नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर हे बघा, आत्ता दुपारचे दोन वाजलेत आणि दोन वाजता मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, हे माझं कोबीचं रोप, तर रोप लावायला आलेलं आहेत. तर आज कोबी लावणार आहोत फायनली. पण मग रोप उपटण्यापूर्वी ना इथे रोपावर पाणी चालू करून दिलं आहे, कारण की इतकं सर्व ऊन येत ना, खूप ऊन येत. तर मग थोडंसं ओलं रोप लावलेलं चांगलं, कारण की मग गारवा राहतो. हे बघा, इकडे ना अशी मोटर चालू करून दिली रोपावरती. हे बघा, पाणी भरते रोपाला, कारण की मग व्यवस्थित लवकर ते होईल त्याच्यामुळे. हे बघा, पाणी लावून दिलं आहेत, कारण की पाणी भरून उपटलं ना तर व्यवस्थित रोपाच्या जी मुळी आहेत मुळीला गारवा राहील.
हे बंद करते का सगळं उपाट नाही येतं का नाही परत?
नाही ना, ते खालचं वांग्याचं भरा ना पहिले, वांग्यात पाणी जाऊ द्या ना. हे दोन तीन कोरडे ठेवू, वांग्याचं भरा.
परत डोक्याला ताण नको आहे.
हे बघा, जाळे आणले आता, मोठं मोठं जे आहेत ना ते उपटून घेऊ. अय उठ, कर रे मोटर बंद कर पटकन. आता नंतर लावा, आता ना काय खेळत बसू. रोप उपटायचं मेन आहे आता, उद्या भरता येईल लसूण आणि कांदे. लसूण पाना किती मस्त झालं.
दरवाजा कर चालू.
कॉक लगेच फिरवायचा, हवा का हवा काढून द्यायची त्याच्यामधून.
किती वाजले?
परी काव्या खेळू द्या का, उठा बाहेर निघा, चला दोन वाजले, उठा पटकन.
ते पाणी टाकतो
नाही नाही, जाईल खाली निघून.
थोडं येऊ का?
नको नको, आहो खाली जाईल ना, खालच्या याच्यात जाईल ना,
परत मग गाडी नको व्हायला.
काय नाही होणार.
आपण मला कोणता दगड असे दगड शोधायचे पाहिजे.
चला थोड्या वेळ ना तर ते येऊन आणि
ते आहे थोडा वेळ होऊ द्या मग भरू. आणि हे बघा, आता इथं ओल्यामध्येच ना रोप उपटलंय, कारण की रोपाला आहेत ना, म्हणजे जी रोपाची जी मुळी आहेत ना, मुळीला असा चिखल पाहिजे, माती पाहिजे जास्त, कारण की आता उन्हाचे दिवस आहे, खूप सारं ऊन आहे. तर मग जास्त माती असल्यावर व्यवस्थित जे रोपटं आहे ना ते रोप एकदम व्यवस्थित होईल. तर त्याच्यामुळे इथं ओलं करून भरलं आहेत. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की शेतामध्ये म्हणजे शेताची मशागत चालू होती, त्या काल संध्याकाळीच वाफे वगैरे पाडले आणि आज दोन वाजता रोप उपटले. आता वाजले चार, तर आता साडेचार ते पाच वाजेपर्यंत ज्या बायका आहेत ना लावणाऱ्या त्या शेतामध्ये येणार आहेत. तर मग त्या आल्यावर मग आता हे रोप लावायचे आहेत, तोपर्यंत लगेच उपटून ठेवलं आहेत आणि आता हे घेऊन जाणार आहोत दुसऱ्या शेतामध्ये. तर ते शेत आमचं नदीकडे, तर आता तिकडे घेऊन जाणार आहोत हे रोप.
आणि हे बघा आता फवारणी पण चालू आहेत, कारण की खराब होऊ नये म्हणून. आणि दुसरं म्हणजे रोपाच्या आम्ही आम्ही केलं आहेत की रोपाच्या जे मुळी आहेत मुळीला पण फवारणी केली औषधाची, जेणेकरून क जमिनीमधून कुठली कीड वगैरे त्याला लागू नये म्हणून. तर हे बघा ही जी व्हिडिओमध्ये आहेत ना ती माझी भावाची मिसेस आहेत. तर ती पण आली होती, तर तिला म्हटलं तू पण ये, कारण की एकट्या बाई माणसाकडनं इतकं होणार नाही आहे उपटणं रोप. आणि रोप उपटायचं झाल्यावर हे बघा, कारण की आता बायका लावायला येणार होत्या आणि आम्हाला काही लावायला जायचं नव्हतं. मग मी इथे आज सकाळीच येत ना काम आवरल्याच्या नंतर असं पापडाचं पीठ मळून ठेवलं होतं. म्हटलं माझी भाऊजाई आल्यावरती मग आम्ही दोघी इथे पापड लाटूयात. तर मग हे बघा आता पापडाचं पीठ लाटून म्हणजे मळून ठेवलं होतं आणि नंतर मग घरात आल्यावर ते कुटलं आणि कुटून त्याचे लगेच मग पापड पण इथे बनवत आहोत. तर मग मी आता चहा वगैरे ठेवत आहेत, गाईंना चारा वगैरे टाकून घेत आहेत. तोपर्यंत इथे आत्ता आहे ना माझी मुलगी आणि माझी जी भाऊजाई आहेत तर ह्या दोघीजणी पापड लाटून घेत आहेत. कारण की मला आहेत ना अगदी पंधरा किलोचे पापड करायचे आहेत, तर त्याच्यामुळे असे मोठे मोठेच पापड लाटत आहोत आणि एकदम पातळ असे पापड लाट लाटत आहेत मी. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही पापडाचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला बोलली पण होती की जर कोणाला पापड पापडाची ऑर्डर द्यायची असेल तर माझ्याकडे देऊ शकता. तर मी अशा पद्धतीने अगदी अशी मस्त पापड तुम्हाला लाटून तुमच्या घरपोच देईल. फक्त मला तुम्ही तुमचा ॲड्रेस सांगायचा, तुमच्या घरपोच तुम्हाला किती पापड हवे तितके मी देईन. तर पाहिजे असेल तर मला कमेंट करा. आणि आत्ता हे बघा त्या दिवशी पण थोडेफार लाटले आणि आज पण लाटत आहेत. आणि आत्ता कोबीची लागण झाल्यावर परत जे राहिलेले पापड जे आहेत ते लावायचे आहेत. आणि हे बघा इकडे आत्ता आम्ही शेतामध्ये आलो आहोत कोबी लावण्यासाठी, कारण की तुम्हाला मी बोलली की आम्हाला काही शेतामध्ये जायचं नाही आहेत. पण मग झालं काय की ज्या बायका येणार होत्या ना त्या बायका दुसऱ्या शेतामध्ये कोबी लावत होत्या आणि त्या बोलल्या आमच्यात थो आमचं थोडंच राहिले लावायचं, आम्ही लवकर येऊन जाऊ. पण अक्षरशः सहा वाजले तरी पण त्या काही आल्या नाही शेतामध्ये. म्हणून मग आम्ही पापडाचं जे आहेत ना ते साईडला ठेवलं आणि लगेच मग आम्ही दोघी पण उठलो आणि मग रोपाच्या जाळ्या वगैरे घेऊन शेतामध्ये गेलो. आणि म्हटलं मग ते काय अजून आलेल्या नाही आहेत तोपर्यंत आपण दोन एक वाफे लावूयात आणि बाकीचं जे राहिलेलं आहेत मग ते आल्यावर लावतील. कारण की काय आहेत रोपाचं काय असतं, जितकं उपटून ठेवलं आहेत ना रोप तितकं पटकन लावलंच पाहिजे, कारण की मग ते दुसऱ्या दिवसापर्यंत सुकून जाईल. तर मग म्हटलं आता त्यांना आता सहा वाजलेत, त्यांना यायला किती वेळ लागेल, लगेच थोड्या वेळाने एक तासानं लगेच अंधार पण पडेल, मग मन दिसणार पण नाही लावायला. मग त्याच्यामुळे थोडं आम्ही दोघी पण लावू लागत आहोत इथे.
वाल्याला सांगत होते.
नाही ना जेव्हा वाई व्हायचं तेव्हा.
म्हण पहिलं असं केलं म्हण, आता एवढा दवाखाना.
आणि आता इथे ना याच्यानंतर आम्ही इथे इतकाच एक वाफा लावला आणि त्याच्यानंतर जितकी राहिलेली कोबी आहे ना तितकी बायकांनी लावली. असे सहा ते सात वाफे लावले आणि नंतर त्या बायका घरी गेल्या, कारण की त्यांनी थोडंसं अंधाराचं लावलं होतं. आणि हे बघा आत्ता अंधार झाला आहेत, अगदी साडेसात वाजलेत. आणि आत्ता दोन ते जे पाच सहा वाफे लावलेत ना त्याला माझे मिस्टर पाणी भरत आहेत आणि इकडे आम्ही उभे आहोत. आणि माझ्या मुलीचा डान्स बघा, ती इकडे डान्स करत आहेत, कारण की इतका गोंधळ झाला होता ना, मग व्हिडिओ काढायला शक्यच झालं नाही मला, त्या बायका आल्या त्या. तर उद्याचा व्हिडिओ बघा तुम्ही, पण त्यापूर्वी माझ्या मुलीचा डान्स बघा हा. आणि डान्स बघितल्यावर तुम्हाला आठवलं असेल की कुठला डान्स करत आहे ती हा. माझ्या मुलीला आहेत ना डान्सची इतकी आवड आहे, ती कुठे पण जाऊ डान्स करत असते केव्हा पण. तर बघा तिचा आता हा डान्स. आणि हा बघा, हा आहेत दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर मी इथना म्हणजे दोन तीन दिवसापासून इतकी कामामध्ये बिझी आहेत ना, त्याच्यामुळे मग व्हिडिओ थोडे थोडे शूट केले, पण इतके म्हणजे लगेच एडिटिंग करून पाठवले नाही, कारण की खूप सारे कामे होती. चांगली तीन चार दिवस इथे कोबी लागण चालू होती. तर आता दुसऱ्या दिवशी येत ना मी एकटीच रोप इथे उपटत आहेत, कारण की माझी भाऊजाई आहेत, तिच्या मागे छोटंसं बाळ आहे, त्याच्यामुळे ती निघून गेली त्या दिवशी संध्याकाळी. आणि हे बघा आज एकटीच चालली आहेत. आता चार पाच जाळ्या उपटायच्या आहेत आणि त्या जाळ्या आता घेऊन आम्ही आलो आहोत शेतामध्ये. हे बघा आता पण खूपच उशीर झाला आहे, कारण की दिवसभर इतकं ऊन असतं ना, तर मग कोबी जळून जाते उन्हाची, तर त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस इथे आम्ही लावतो अगदी पाचपासून ते सात साडेसात वाजेपर्यंत, जितकी होईल तितकी. आणि हे बघा ह्या बायका आहेत ना, काल पण आल्या होत्या, काल तुम्हाला नाही दाखवलं कारण की अंधार झालं होतं. आणि ह्या बघा आज ह्या बायका कोबी लावत आहेत. आता पण थोडंसं अंधारच झालं आहे, तितकं स्पष्ट दिसत नाहीयेत, पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं चला. आणि हे बघा ह्या चार बायका आहेत, तर ह्या चार बायकांना आहेत ना डायरेक्ट उक्तच देऊन टाकलं आहेत. माझी भाऊजाई म्हणजे माझ्या भावाची जी बायको आहेत ना वाईफ, तर ती बोलली होती की आपण घरी लावू कोबी, तर मग म्हटलं नको, तिच्या मागं पण छोटं बाळ आहेत आणि घरी कोबी लावायचं म्हटलं तर मग तिला पण दोन तीन दिवस इकडे यावं लागेल, तर म्हटलं मग नको, उक्तं दिलं का डोक्याला म्हणजे टेन्शन नाही राहत, त्यांची त्या लावून घेतात. आणि माझ्या मागे पण तुम्हाला माहीत आहे की घरी पण काम असतं गायींचं वगैरे, माझ्या मिस्टरांची ड्युटी पण असते, तर मग इतकं सगळं नाही ॲडजस्ट होत. तर मग आता ह्या बायकांकडनंच लावून घेत आहेत. अगदी संध्याकाळच्या वेळेस लावायची आणि आठ साडेआठपर्यंत पाणी भरायचं, नऊ वाजेपर्यंत पाणी भरायचं संध्याकाळी आणि नंतर मग घरी यायचं. तर रोजचं हेच येत. आता दोन तीन दिवसापासून इतकी धावपळ येत ना, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला किंवा एडिटिंग करायला वेळच नाहीत. शूट पण थोडा थोडा केला आहे. तर हा सर्व व्हिडिओ जो आहेत ना तो मुलांनी शूट केला आहे. त्यांना मी सांगते थोडं थोडं शूट करा, कारण की माझं कर्तव्य आहेत ना की तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, जे पण बघत आहे त्यांच्यासाठी की माझे व्हिडिओ बघतात, मग तुमच्यासाठी माझं रोजच्या आयुष्यात काय चालू आहे तुम्हाला ते दाखवावं. तर मग आता हेच आता अजून दोन दोन दिवस तरी कोबी लागण चालूच राहणार आहेत. आणि एकदा कोबी जर लावली ना तर टेन्शन राहणार नाही. आणि हा बघा, हा व्हिडिओ आहे तिसऱ्या दिवसाचा. मी लागोपाठ तुम्हाला ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये तीन दिवसाचे व्हिडिओ टाकत आहेत. तर तिसऱ्या दिवसाच्या व्हिडिओ म्हणजे इतकी घाई आहेत ना माझ्या माझ्या मागे कामाची, मी सांगू शकत नाही. सर्व एकटीला हँडल करावं लागतं म्हणून नाही ॲडजस्ट होत. तर आता हा व्हिडिओ तिसऱ्या दिवशीचा आहे. तर आता आम्ही इथे आलो आहोत नाशिकच्या जे गाई मार्केट आहेत ना, तर गाई मार्केटमध्ये, कारण की दूध पण कमी झालं आहे. बाकीच्या ज्या गाई आहेत त्या सर्व गाभण आहेत, म्हणजे सातवा आठवा त्यांना महिना चालू आहे, तर त्याच्यामुळे दूध नाही काढत. आणि म्हणून मग जे दूध आहेत ना ते कमी पडलं होतं. आणि उन्हाळ्यामध्ये तर दूध जास्त लागतंच, घरी खायला पण लागतं किंवा मग दही वगैरे बनवायला किंवा माझ्या ज गवळे आहेत ना गवळ्याला पण द्यावं लागतं. तर मग त्याच्यामुळे आम्ही येथे आलो होतो मार्केटमध्ये गाई घेऊन जाण्यासाठी. आणि आता इथून फायनली आज एक गाई पसंत केली आणि घरी घेऊनच गेलो आहोत. कारण की म्हटलं आज शंभर टक्के गाई घेऊन जायची आहेत, कारण की मग इतकं दूध कमी पडलं आहेत ना, तर सर्व गाभण आहेत, एकच गाय दूध देते तर तिचं पण इतकं काही जास्त दूध निघत नाही. तर मग इथे फायनली आता गाई घेतली आम्ही आणि गाई घेऊन परत दुपारी घरी जाऊन रोप उपटायचं आणि परत कोबी लावायची आहेत. आणि हे बघा, आम्ही आत्ता गाई घेऊन आलो घरी, गाईचं दूध वगैरे काढलं, दुपारीच दूध काढून घेतलं म्हणजे साडेचार वाजता. आणि दूध वगैरे मोजून ठेवलं, जे गवळे येणार होते ना संध्याकाळी त्यांचं दूध मोजून ठेवलं. आणि नंतर मग आलो आहोत इकडे शेतामध्ये रोप घेऊन. तर हे बघा, या बायका आता लावत आहेत. झालं आता उद्या थोडंफार लागेल, मग त्याच्यानंतर नाही, मग होऊन जाईल शेत लावायचं. आणि आता हा तिसरा दिवस आहे, कारण की तुम्ही आता बघितलं असेल की संध्याकाळच्या वेळेस आम्ही पाच वाजता सुरू करतो कोबी लावायला.
त्याच्यामुळे मग इतकं लवकर म्हणजे एका दिवसात नाही होत आणि ह्या बायका पण कमीच आहेत. तर म्हटलं मग बरं आहेत, दोन तीन दिवस लेट, पण मग व्यवस्थित लागण होती संध्याकाळच्या वेळेस. नंतर मग काय होतं, ही कोबी आहेत ना सकाळच्या वेळेस जर लावली ना तर सकाळी बाराच्या आत जर भरलं म्हणजे तुम्हाला माहीत असेल की सकाळपासून आठ वाजली की इतकं ऊन लागतं, इतकं ऊन लागतं, तर ही कोबी अक्षरशः म्हणजे खालून वावर तापलेलं नाही सॉरी वरतून असं ऊन येत आणि वाप वावर तापलेलं आहेत आणि खा खालून जर आपण गार पाणी भरायचं तर मग असं जर म्हटलं तर कोबी पूर्ण जळून जाईल. तर मग त्याच्यामुळे इथे मग संध्याकाळच्या वेळेस मस्त कोबी लावायची आणि आठ सात आठ नऊ वाजेपर्यंत मस्त पाणी भरायचं. अगदी मस्त अशी को कोबी जिवंत होते. मी तुम्हाला आता पुढचे व्हिडिओ दाखवलंच, मग बघा किती मस्त कोबी झाली आहे ती. आणि हे बघा ह्या बायका आहेत, ह्या पण दिवसभर दुसरं काम करतात आणि नंतर मग इकडे कामाला येतात. आता मी त्यांना रोप देते, त्या मस्त लावत आहेत कोबी.
बरोबर सारखं वावर घेऊन.
हा सारखं वैल वैल आणू काय नाही, अजून काय तीन जाळ्या आणलं तरी वैल बरोबर लागेल सगळं काढा मका दोन्ही. आणि हे बघा आता त्या बायका गेल्या आहेत घरी आणि आता इथे पाणी भरायचं काम चालू आहे. माझे मिस्टर गेले सोडायला त्यांना घरी. तर मग आता एक दोन जे वाफ्यांचे जे पाणी आहेत ना ते आता मी इथे बघत आहे. तर हे बघा आता अगदी चार पाच वाफे राहिले, तर नऊ एक वाजेपर्यंत साडेआठ नऊ वाजेपर्यंत होऊन जाईल, मग घरी जाऊयात. आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांची कामे असते, रात्री वगैरे काही बघत नसतो आम्ही, केव्हा पण कामेच असते. तर खूप काम असतं शेतकऱ्यांचं अशा पद्धतीनं बघा. तर ठीक आहे, ह्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.